राज्यात खाजगी रुग्णालयांची तपासणी करण्यासाठी आरोग्य विभागाने विशेष मोहीम हाती घेतली असतानाच रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात खाजगी रुग्णालये नियमांचे पालन करीत नसून आरोग्य विभागालाही जुमानत नसल्याचा मुद्दा पत्रकारांनी उपस्थित केला होता. त्यावेळी राज्यातील खाजगी रुग्णालयांची तपासणी करून कारवाई करण्याची सूचना आरोग्यमंत्र्यांनी केली होती. रुग्णांच्या नातेवाईकांकडून अनेकदा महाड तालुक्यामध्ये डॉक्टरांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल केले आहेत, अशी चर्चा सुरू असताना महाड पत्रकार संघाच्या वतीने जिल्हा शल्यचिकित्सक अधिकारी देवमाने हे महाडमध्ये आले असता त्यांच्याजवळ महाड पत्रकार संघाच्या सदस्यांनी आरोग्य आणि इतर प्रश्नांवरती चर्चा केली असता महाड तालुक्यातील खाजगी रुग्णालयात प्रथम दर्शनी दरसूची लावली नसल्यामुळे अनेकदा डॉक्टरांचे रुग्णांबरोबर तूतू मयमय झालेले पाहायला मिळाले आहे. जिल्हा शल्यचिकित्सक अधिकारी डॉक्टर देवमाने यांनी सर्व डॉक्टरांना सूचना दिल्या असून सनद व दरसूची एक महिन्यात लावण्याची मुदत देखील देण्यात आली आहे.
की प्रत्येक डॉक्टरनं त्यांचे जे काय स्पेसिफिक चार्जेस आहेत, म्हणजे स्टेबल चार्जेस ज्या गोष्टींचे आहेत, त्याचा दर फलक लावणं गरजेचं आहे. हां, आता आम्ही आज आपल्याकडून जी माहिती आम्हाला विचारल्या गेली, प्रश्न विचारले गेले, त्या अनुषंगाने आम्ही आता तात्काळ निर्णय घेतलेला आहे आणि इथल्या वैद्यकीय अधीक्षकांना सूचना पण दिलेल्या आहेत की त्यांनी आजच नोटीस काढायची दुपारपर्यंत. प्रत्येक व्यावसायिक जे काही रजिस्टर आहेत आमच्याकडे आता लिस्ट आहे, त्या सगळ्यांना पाठवायची, त्यांची पोच घ्यायची, एक महिन्याचा वेळ द्यायचा. एक महिन्याच्या आतमध्ये त्यांनी दरपत्रक आणि नागरिकांची सनद जी काय आहे त्या दोन्ही गोष्टी लावणं अपेक्षित आहे. ह्या जर त्यांनी केल्या नाही तर 10 तारखेला फेब्रुवारीला आम्ही त्यांचे रजिस्ट्रेशन कॅन्सल करणं माझ्याच हातात आहे. मी प्रस्ताव पाठवायचे, मी तात्काळ करेन. त्यामध्ये जे काही बिलाच्या कंप्लेंट्स आहेत खाजगी डॉक्टरांच्या, काय जर आपण हे त्यांनी बोर्ड लावून जर ते बिलं एक्स्ट्रा मागत असतील किंवा यांचं जसं म्हणणं आहे की त्यांना लेखी बिल देत नसतील, पैसे घेऊन टाकत असतील कॅशमध्ये, अशा प्रकारची जर कुठली कंप्लेंट असेल त्याच्यासाठी आपण दररोज 9 ते 5 मध्ये कुठल्याही नागरिकांना ही कंप्लेंट जर वैद्यकीय अधीक्षकांकडे आणून दिली, त्याची स्क्रुटिनी करू. आणि कोविडमध्ये आपण केलेलं आहे, कुठल्या खाजगी डॉक्टरांनी जर अतिरिक्त पैसे घेतलेले असतील तर ते पैसे आपण त्यांना परत द्यायला लावलेले. पण नागरिकांना विनंती ही आहे की त्यांनी आपण जे दिलेले पैसे आहेत त्याचं ऑफिशियल बिल त्याच्याकडून घ्यावं. उद्या असा विषय होऊ नये की माझ्याकडून त्यांना 15,000चं बिल द्यावं आणि तुमच्याकडून 85,000 रुपये घ्यावे, मग ते आपल्याला कागदावर प्रूव्ह करणं कठीण जातं. त्यामुळं ज्या काही नागरिकांकडून चुकून समजा त्यानंतर डॉक्टरांनी तसे पैसे घेतले तर त्यांनी त्याच्याकडून बिल मागणं बाध्य आहे. बिल जर देत नसेल तर तुमच्यासारखे पत्रकार असतील, समाजसुधारक असतील, पदाधिकारी असतील किंवा अधिकारी असतील, या कुठल्या तरी माणसामार्फत त्यांना ते बिल त्याच्याकडून घ्यावं. अशा प्रकारचे आपण आज ठोस निर्णय घेत आहोत. ठीक आहे.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.